सर्वांना आमची बघा पाण्याची गडबड चाललेली आहे. बघा आम्ही इकडे ड्रम बिम काढलेले आहेत, परीची खेळणी भरली आहे त्यामुळे ड्रम भरून.
रुको जरा,
लूट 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 परी लूट.
अयो आता बघ, काय रडतेस की काय?
सबर करो.
हा
हा, रडतेस की काय? दुष्काळ पडला.
ए गप.
ते हे दे, कांद्याची टोपली दे पहिले, चल.
अरे हा, त्यात कांद्यांची पण गडबड.
हे हे कांदे बिंदे बघ. काय खान खान.
ये भगवान क्या जुल्म है.
मम्मी हे बघा
ड्रम काढा तो बघा तिकडे एक ड्रम आहे, ती कढई आहे ना, ती कढई पण काढा.
ड्रम टप बीप सर्व देतो मी, तू टेन्शन करू नको.
ए ते माझं आहे ना, काढ काढ काढ.
ए मम्मी चाप.
ए थांब, परीची काय मध्येच गडबड चालू आहे. थांबा तुम्हाला कांद्याची टोपली देते. आयुष पाणी भरतोय. हे बघा कलशे, अंडे, डब्बे, गॅळणं. हा बघा इथे एक कलशी आहे, वरतून अजून काढतायत.
तुझी चाप आहे तिथं.
अबे साले,
हम्म
ती बघ, ती लुटते तिकडे, खेळणी लुटते. ड्रम भरून
परीला एक काम नाही बघा, ड्रम भरून बघा खेळणी भरून ठेवली आहे. बघा ड्रम भरून खेळणी आहे. काढतो, रिकामा करायचंय परी, भरायचंय लवकर.
हा ठीक आहे.
चल त्या पिशवीत भर, पिशवी ते पण हिरवी पिशवी ती बघ, भर लवकर, काढ एक एक.
भर भर आणि खाली ठेवायचं दोन दिवस.
हा मम्मी, तूच तर बोललीस पेपर संपल्यावर सर्व खेळणी काढणार.
हा भर. कदम टप चांगला आहे का बघा पहिला तो, का फुटलेला आहे?
होय, मी
धुवून काढा. हा बघा आता धुवून
अगं फुटलेला असलं मग ह्याला पिशवी लाव.
अबे
थांब जरा बघूया पहिले, भर जरासं पाणी वत्यात झालं आहे बघा. कधीचा बाजार आहे तो आता काढतोय बाहेर.
दादा तुझा फुटबॉल हा बघ.
फुटबॉल. अगं काढते कशाला पिशवीत भर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
काय आहे त्याच्यामध्ये?
हे जो इडली बिडलीचं भांडी बिंडी
हा ते अप्पमचं भांड आहे,
कढई बिडई घे, काय आहे ते भरून ठेवायची.
कडे नाही म्हणाल. टोपं आहेत ना ते बघ मोठी मोठी तिथे.
तुला मजा वाटते मी तुझी परवा मी मजा घेणार आहे, पण
परवा मी नाही जाणार पाणी बिणी भरायला सांगते.
मी पण नाही जाणार.
हा
तुझी परवा मी मजा घेणार.
तुम्हालाच पाठवणार दोघांना.
बोलतो प्लॅस्टिक पिशवी मध्ये पाणी भरून तो ऐकत नाही.
हा, तू बघ तर.
कशात?
हे घे.
प्लास्टिकच्या पिशवीत म्हणतात पाणी भरून ठेव.
ते आम्ही भरून ठेवतो सगळं.
द्या.
नको नको चालवतं पण.
चला चला काढा काय ते, कारण टोपं बघा मोठी आहे ती काढा.
ए थांब.
करताय काय, किती पाणी भरताय?
अबे साले,
हे बघा कदम आमचे टोप नी टोप भरून काढतायत. बघा आम्ही भांडी बघा किती भरून ठेवलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला दाखवते.
दाखव दाखव, भांडी बिंडी भरून ठेवलेली आहे.
हा जरा थांबा, पेरूट बाजूला. हे बघा इकडे कळशा भरून ठेवलेले आहेत, इकडे टोप भरून ठेवले आहेत. हा टोप भरलेला आहे, तो टोप भरलेला आहे, बरी बाजूला. हे इकडे भरून ठेवलेले आहे पायरीवर कळशी. हे इकडे गॅळण पण भरून ठेवलेले आहे. आणि इकडे बघा, हे बघा इकडे पण मोठे टोप भरून ठेवलेले आहेत. हे बघा इकडे पण टोपच टोप, पियाचं पाणी बघा आणि भरून ठेवले किती कळशा बिलशा हंडे विंडे सर्व भरून ठेवलेले आहेत. काय परी, काय मग तरी अजून आहेत भरायचे बाकी.
हा
तर काय परी, अजून हा ड्रम भरायचा आमचा. आणि वाजलेत बघा एक वाजून एकवीस मिनिटं झालेली आहेत. आणि मोरीमध्ये पण बघा कदमाने काय भरून ठेवलेलं आहे बघा.
रुको जरा, सबर करो.
हा एक टब, तो ड्रम, हा ड्रम, ही बालडी, ह्या दोन बालड्या.
दोन दिवस पाणी येणार नाहीये, मग उद्या प्रॉब्लेम नको. आंघोळी बिंघोळी कपडे धुवायचे, आपले वॉशिंग मशीनचे कपडे धुवायचे ते आजच धुवून घे, उद्याला लफडी नको. दोन दिवस कपडे नाही धुतले चालतील.
हम्म काय परी? हम्म तर चला अजून ही टाकी भरलेली आहे आमची.
हा.
तर बाहेरची एक टाकी भरायची आहे बाथरूमची, आणि हा ड्रम भरायचा आहे.
ड्रम पण भरायचा इकडे.
काय परी?
हा.
तर चला मग भरूया ना. चला, वाजलेले आहेत आपले, आपलं काय नाही, आपलीच रात्र आहे. हे बघा एक वाजून बावीस मिनिटं झालेली आहेत.
बाहेरचे सर्व झोपले, बाहेरचे सर्वजण झोपले.
हा हम्म दादाने आई झोपले, आम्ही पाणी भरतोय.
दोन दिवस सर्व पाणी नाही, त्यामुळे पियाय बियाचं पाणी उद्या पाणी विकायचं.
हम्म उद्या आम्ही बसून पाणी विकणार आहे आमच्या कमिटीमध्ये.
उद्या उद्यापासून आपण पाणी विकायचं. पाण्याचा काय लोड घ्यायचा नाही. दोन टोपं भरली आहे तिथे, दोन टोपं आहे, हंडे कशी, ही टोपं ही टोपं तिथं कशी, ते पाण्याचं भांडे आहे, हे टोपं बिपं कशा बिशा भरून ठेवले, कारण की उद्या दोन दिवस काय त्रास नाही पाहिजे, दगदग नाही पाहिजे.
होय, सर्व घरभर आम्ही भांडीच ठेवलेली आहेत भरून.
आता हा ड्रम बाहेर भरूया, बाहेरचे कपडे काय ते धुवून घे आणि वरची बाथरूमच्या वरची टाकी आहे ती पण भरून टाक.
हम्म हम्म हे बघा वाजले किती, दीड वाजायला. मी आता रात्री कपडे धुणार आहे.
अडीच वाजले तरी चालतील.
हा बरे आहेत. तर चल परी, मला मदत कर तू पण. हा तुला झोप येत नाही ना, चल कपडे धुवायला मदत कर.
बघा, हा एक पाईप आहे, तो एक पाईप आहे, बाहेर एक पाईप आहे, सगळे पाईप लावून टाकले.
हम्म चला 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 चला.
टेन्शन नको, गॅलन बिलन सर्व भरून टाकलं. लपडी नको, थांब माळावर चढतो आणि सर्व काढतो.
हम्म हो आता कुठे चढताय का हो?
हे झाडगं भरून घेतो, हे झाडगं भरून प्लास्टिक पिशवीतून भरून घेतो.
हे झालं ग. हम्म बरे आहेत. कुठे चढताय कदम आता? नका चढू, बस झालं.
अरे ठेवतोय बाबा.
तर चला अशा प्रकारे आता आम्ही पाणी भरतोय.
अगं मम्मी, हे सर्व भांडी पाण्याने भरले तर जेवण कशात करायचं?
कशात करायचं जेवण?
अरे बाळा, पाणी असेल तर जेवण करशील ना, पाणी नसेल तर जेवण कसं करणार?
आणि कसले सोबत जेवण करायचं?
पहिलं पाणी प्यायचं, पोट फुगवायचं आणि मग जेवण करायचं. मग माणसं कमी जेवतील आणि आपली पोटं पण कमी होतील. काय आहे की नाही आयडिया?
ना? तर चला बाय, व्हिडिओ इथं संपवते आता. आणि आम्ही पाणी भरतो आता, रात्रभर आम्ही पाणी भरतो. आज आमची नाईट आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर चला बाय.